दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
कोपरगाव तालुक्यासह इतर विविध ठिकाणाहून दुचाकी चोरी करणाऱ्या सराईत चोरास शहर पोलिसांनी लोणी येथून ताब्यात घेतले असून त्याच्याकडून तब्बल 12,77,000 रुपयांच्या 24 दुचाकी हस्तगत करण्यात आलाय. कृष्णा शिंदे वयवर्ष 27 असे या सराईत चोराचे नाव असून तो कोपरगाव शहरातील इंदिरानगर येथील रहिवासी आहे. तसेच ज्या इसमाच्या मार्फत तो सदर मोटरसायकली विक्री करत होता तो इसम श्रावण वाघ यास देखील पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्यावरही शहर police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर मुख्य आरोपीवर इतर स्वरूपांचे गुन्हे दाखल असल्याची माहिती देखील यावेळी पोलिसांनी दिली आहे.
दिनांक 22 जून 2024 रोजी कोपरगाव शहर police ठाण्याचे police निरीक्षक श्री प्रदीप देशमुख आणि police उपनिरीक्षक श्री रोहिदास ठोंबरे यांना कोपरगाव शहरातील ज्या वारंवार चोरीला जाणाऱ्या मोटरसायकल आहे यांच्या संदर्भात गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळालेली होती. या बातमीच्या अनुषंगाने त्यांनी त्या बातमीच्या खात्री करण्यासाठी जेव्हा त्यांनी श्रावण सखाराम वाघ राहणार येवला याच्याकडे काही चोरीच्या मोटरसायकल असल्याची आणि ह्या मोटरसायकल कोपरगाव शहरातून चोरी झालेल्या आहे अशी माहिती भेटली होती. त्याच्या अनुषंगाने त्यांनी सदरच्या व्यक्तीकडे आणखी तपास केला असता त्याच्या घरी काही मोटरसायकल ज्या चोरीच्या होत्या आणि ज्या आपल्या police स्टेशनला त्यांच्या गुन्ह्यांची नोंद होती अशा आढळून आल्या. या व्यक्तीला ताब्यात घेतल्यानंतर आपण या व्यक्तीने ह्या मोटरसायकल कुठून आणलेल्या आहेत आणि त्याला कोण विक्री करत होतं हे या अशी चौकशी करत असता आपल्याला याच्यामध्ये जो मुख्य आरोपी ज्याला आपण अटक केलेला आहे, ज्याचं नाव कृष्णा प्रकाश शिंदे, जो राहणार इंदिरानगर कोपरगाव, पण आपल्याला तो लोणी police स्टेशनच्या हद्दीत आढळून आलेला आहे, जिथून आपण त्याला अटक केली होती.
दरम्यान ज्या नागरिकांच्या दुचाकी चोरी गेल्या होत्या त्यांच्या दुचाकी पुन्हा परत मिळाल्या असल्याने त्यांनी शहर पोलिसांच्या कारवाईचे कौतुक करत पोलिसांचे आभार मानलेत. सदरची कामगिरी police अधीक्षक अहमदनगर राकेश ओला, अप्पर police अधीक्षक वैभव कलुबर्म, शिर्डी उपविभागीय police अधिकारी शिरीष वमणे यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक प्रदीप देशमुख, सहाय्यक police निरीक्षक विश्वास पावरा, police उपनिरीक्षक Rohidas Thombare, police head constable BS Korekar, Tikane Jalinder Tamnar, Arjun Darkunde, Ashok Shinde, police constable Deepak Rokade, police constable Ganesh Kakade, Shrivant Kurhade, Mahesh Phad, Balu Dhondge यांच्यासह पथकाने केली आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.